हॅलो फ्रेंड्स, तर आज मी परत एक नवीन व्हिडिओसोबत तुमच्यासोबत आलेली आहे. तुमच्यासाठी व्हिडिओ मी तयार केलेला आहे. खूप मेहनत लागली आहे कारण आत कॅमेरे लागले आहेत आणि व्हिडिओ काढू देत नाही या मंदिरात. स्वामीनारायण मंदिर असे नाव आहे या मंदिराचे आणि खूप असं सुंदर मंदिर आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते काय कसं काय आहे या मंदिरात, किती छान छान वस्तू सगळं व्यवस्थित कसं ठेवलेलं आहे इथे आणि परिसर खूप छान आहे याचा आणि खूप भारी वाटलं इथे येऊन. तर एंटर झालेत आम्ही, लेडीज जेंट्स वेगळे वेगळे एंट्रीचे हे आहे. तर तिथून आम्ही एंटर झालेत आणि बघा समोरच असं गेलं सरळ सरळ तर तिथे पायऱ्या दिलेल्या आहेत आणि सरळच गेलं तर आपलं खूप सुंदर असा swaminarayan mandir तुम्हाला दिसेल. आणि हो, खूपच सुंदर आहे, खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर आहे. Wathoda road, Nagpur. तर नागपूरला जर आले तर या मंदिरात तुम्हाला यायलाच लागते, कारण खूप असा मन प्रसन्न करणारा हा swaminarayan mandir आहे. तर इथे आम्ही समोर समोर गेलेत आणि बघितले तर काय इथे मस्त स्वामींचे चरण धूत आहे. कंटिन्यू पाणी चालू असते इथे, पाणी इथलं गायब होत नाही कधीच. आणि खूप सुंदर असा, किती सुंदर असं डेकोरेट केलेलं आहे, खूप सुंदर वाटत आहे, बघूनच खूप भारी वाटत आहे इथे. आणि परिसर बघू शकताय, असं मन असं शांत झालं आहे या परिसराला बघून. तर आतमध्ये बघा.
तर किती लकी आहो की आम्हाला एवढं मस्तपैकी यांची काय म्हणतात ते आरती किंवा काय भजन काय म्हणतात ते मला ऐकायला मिळालं. आणि आम्ही इथने मग एक्झिट आहे, मग आणि खाली गेलं तर इथे मस्तपैकी खूप सुंदर असा मंदिर आहे आणि वेगवेगळ्या देवांचे. खूप मस्त वाटलं. आणि प्रत्येक भिंतीवर तुम्हाला काही ना काही कोरलेलं दिसणार. हे मंदिर तर कुणं बनवलं आहे काय माहिती, एवढं सुंदर मंदिर आहे. आणि ते बघू शकताय तुम्ही खूप, पण मी खूप चोरून चोरून शूटिंग केली, कारण इथे अलाउडच नाही आहे मोबाईल, आणि खूप चोरून चोरून व्हिडिओ केले, पण तुमच्यापर्यंत पोहोचवले मित्रांनो. तर तुम्ही जर नागपूरला येणे शक्य नसणार तर हा व्हिडिओ स्किप न करता बघा. खूप मस्त सगळं मंदिर दाखवलेलं आहे मी तुम्हाला. आणि हळूहळू हळूहळू आपला पुढे चाललो आपण. आणि इथे मस्त तुम्हाला सोप सगळं सामान पण मिळते इथे, आणि नॅचरल असते सामान. आणि केवढा मोठा डोर आहे बघा. आणि हे खूप पुराण्या जमान्यातले ते काय म्हणतात ते सगळे सोफे वगैरे इथे ठेवलेले आहेत. आणि बघू शकताय तुम्ही प्रत्येक भिंतीला काही ना काही काही ना काही इथे कोरलेलं आहे. आणि खूप सुंदर असं मंदिर, खूप मोठा आहे हां, खूप मोठ्या जागेत बनवलेलं आहे हा मंदिर आणि खूप मजा आली इथे येऊन. तर तुम्ही बघू शकताय इथे फोटोशूट चालू आहे आमच्या हिरोईनचा. तर तिला खूप आवडते असं नवीन नवीन जागे गेली तर फिरायला वगैरे. तर बघू शकता इथे काय काय आहे मस्तपैकी. मन तर असं शांतच झालं इथे येऊन बाबा. आणि फॅमिलीसाठी खूप मस्त आहे, कारण लहान मुलांसाठी पण खूप छान आहे. इथे गार्डन बिर्डन सगळंच आहे फिरायला. आणि समोर समोर जाते, तुम्हाला दाखवणारच आहे मी काय काय इथे लहान मुलांसाठी पण आहे. खूप एन्जॉयेबल आहे हे प्लेस आणि फुल फॅमिली एन्जॉय करू शकते इथे. आणि ते पण व्ह्यू बघा मंदिराचं किती सुंदर आहे आणि खूप मोठ्या परिसरात हा मंदिर इथे आहे. नागपूरला आले तर नक्की इथे भेट द्या आणि मन आपलं शांत करा, छानपैकी तृप्त करा. आणि इथे बघा लहान मुलांसाठी किती सुंदर असा गार्डन आहे आणि खेळायला मस्तपैकी झुले वगैरे, स्लाईड वगैरे सगळं आहे. तर इथे मी मुलांना थोडं खेळवली आणि एन्जॉय केली मुलांसोबत. माझे मुलं पण खुश झाले आणि एन्जॉय केले त्यांनी पण. तर याला जरा स्लाईडवरनं येताना याला भीती वाटते, कारण हा छोटा आहे. आणि मग एका मुलीने त्याला मदत केली इथनं घसरगुंडीतनं इकडे यायला. स्लाईड बघा मस्तपैकी एन्जॉय केलेत पोरांनी आणि मस्तपैकी आम्ही पण त्यांना बघत बघत एन्जॉय केलं, कारण आपली मुलं हसले तर आपल्यालाच चांगलं वाटते आणि असा वेळ तर द्यायलाच पाहिजे फॅमिलीला. तर फुल फॅमिली धमाका आहे swaminarayan mandir. इथे या, मस्त मन शांत करा, खेळा मुलांसोबत मस्त. आणि इथे सर्वप्रथम इथे गार्डन मिळते मुलांसाठी आणि हे असं खेळायचं सगळं मिळते. आणि इथे आणि आत गेलं तर बघू शकताय तुम्ही तर इथे मुलांना खेळून झालेलं आहे तरी आणि त्यांचं मन आहे इथे व्हिडिओ गेम काहीतरी आहे, पण ते नको म्हणली मुलांना, कारण छोटे आहेत आपले मुलं. आणि पुढे गेलं तर इथे मस्तपैकी ते जम्पिंगचं ते काय मिकी माऊस ठेवलेलं आहे आणि इथे मस्तपैकी बोटिंग करायला पण मस्त मुलांना खूप मजा आली माझ्या. तर इथे बघू शकताय, गुगलला आधी बसवलं आणि मग लहानवाला म्हणला की मला पण बसायचं आहे ब्रोसोबत, पण त्याला एकट्याला बसायला येत नव्हतं, म्हणून मग मी याच्यामध्ये बोटमध्ये टाकली त्याला आणि मग दोघे पण एन्जॉय केलेत मस्त, बघू शकताय तुम्ही.
मावशी.
तर इथे मुलांना 30 रुपयात, मात्र 30 रुपयामध्ये तुम्ही 20 मिनटं ते 30 मिनटं मस्तपैकी एन्जॉय करू शकताय मुलांसोबत. आणि असाच आमचा मस्तपैकी फॅमिली टाईम स्पेंड झाला आणि मग आम्ही निघालो घरी, कारण मंदिर बंद व्हायचा टाईम झालेला आहे आणि सगळ्यांना असं सिटी मारून बोलवतात. तर एक्झिट होणार आहेत आता आम्ही. पण खूप मजा आली, तुम्ही पण एन्जॉय करा इथे येऊन. जर नागपूरला आलेत आणि नागपूरचेच असणार, जर तुम्हाला माहीत नसणार swaminarayan mandir, तर तुम्ही इथे येऊ शकताय मस्तपैकी. संध्याकाळच्या टायमाला मस्त खूप मजा येते, थंड थंड वाटते. आणि चला तर मग अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत आपण भेटूया परत एकदा. आणि तोपर्यंत काळजी घ्या फॅमिलीची आणि तुम्ही पण मस्त राहा, स्वस्थ राहा, खुश राहा आणि एन्जॉय करा.
ही चल.
आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब केलं नसणार तर नक्की सबस्क्राईब करा.
आणि बघू शकताय तुम्ही इथे एक्झिट झाल्यावर इथे तुम्हाला वॉशरूम मिळेल आणि खूप स्वच्छ वॉशरूम असते आणि खायला प्यायला सगळं बाहेर आहे अवेलेबल.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. याला काही पैसे लागत नाही, सगळं मोफत आहे. तर बेल आयकॉनसुद्धा दाबा आणि सबस्क्राईब करा. Thank you.